नमस्कार मित्रांनो, आलोय बघा आठवडे बाजारात मळवलीच्या. आता मळवलीत कसा काय ताजा बाजार कसा काय भरतोय, गावातले शेतकरी मित्र, गावाकडचे व्यापारी व्यापारी सगळे दाखवतो बघा. आता एवढा मोठा बाजार भरतोय आपला इकडून. आज शेंग, वांगी ताजी, हे गावातलीच मंडळी आपले व्यापारी शेतकरी असे टमाटे असे बसलेले ते. हे ताजी ताजी मटकी आहे बघा, हे व्यापारी बसलेला आता सगळे खपून जाते बघा थोड्या वेळात गर्दी झाल्यावर सगळे. एक नंबर असं बघा गावातली सगळी मंडळी बसलेली असते, थोड्या वेळात गर्दी झाली सगळे खपते, काय राहत नाही. ताजे ताजी फळं पण येते बरं का मार्केटला आमच्या इथं बाजारात. द्राक्षे सुद्धा आली आता, केळी तर आहेच पहिली, खरबूज. असं गरम गरम भजी असतात बघा आमच्या बाजारात. वास सुटला की असं तोंडाला पाणी सुटतंय बघा इकडं. जिलबी, हे लाडू, भेळ, असा मार्केट ह्याचं पण आहे. अहो इथं समोसा पण असतोय, पॅटीस पण असतंय, गरम गरम सगळं मिळतंय बघा इथं. हे पण आपला अकलूजचा व्यापारी आहे बघा मित्र, हे पण लसूण एक नंबर असतोय बघा इथं सगळा. त्यांचं पाहुणा आहे इथं. आणि इथं जोरात आवाज असतोय, दीडशे रुपये किलो, दीडशे रुपये किलो लसूण बघा. गावरान आता नवीनच आला ताजा असा. बाजारातनं मासा आणलं होतं डिकीत, डिकीतनं काढून घरात ठेवले ते. तर या मांजरांना वास कसा लागलाय बघा, गाडीवर चढून त्या डिकीत बघते या. <laughs> काय लागाव का मांजर. काय म्हणे, काय पाहिजे तुला? अगे ते घरात ठेवलं डिकीतलं काढून. ए म्हणे माशाचा वास बघा मांजरात कसं लावा आवाज द्यायला, त्या डिकीत बघा गेले तेव्हा डिकी. आणि त्यात भजी पण खातो बरं का मांजर. आता त्याला भजी आणतो गावातनं मांजराला. हां होय होय होय, आणतो आणतो आणतो. उतर खाली, ते गा घरात ठेवलं डिकीत आहे काय आता? चल उतर खाली. हो जाऊ बाजारला. हो पण ते नुसतं दाखवलं तेव्हा गर्दी नव्हती, नुसती बाजार घेऊन बसलेली होती.
आता हिंडून हिंडून बाजारात आला आणि आता म्हणताय काय मला जावा?
हा आता मग आता विचारा नको काय का आणायचंय परत तुमचा काल वाजता हे राहिलंय ते राहिलंय.
आणि आता मला विचाराय घरी आला काय तुम्ही?
हा
आणा जावा जावा, काय काय आणा बाजारात, भजी आणा खायला, वडापाव आणा,
काय का आणायचं सांग, तू सांग. हा बघा हिला बघा, नुसतं भाज्याचंच पडलं हिला. हा हिला नुसतं भाज्याच पडलंय. माळवर आहे असं बटाटे कांद, पर बाकीचं काय मिरच्या काय सांग कांद आणायचं राहिलं, हिला भजे खायचे आणि गोडी शेव.
आणा आणि गोडी शेव, आणि गोडी शेव आणा, गोडी शेव
गोडी शेव काय ह्या बायांना नुसतं खायचं पडतंय, पण आठवडाभर काय खायचं आहे नुसतं भजी.
ते आणचालच की, पण गोडी शेव आणा, भजी आणा.
हा होय, हा ह्यांना बघा भज्याचा वास सुटला गावात नाही की चालू झालं ह्यांचं.
हम्म
हा होय, बरं बरं चालतंय मग, जातो आता, जाणतो बाजार.
मग बुधवारचं माहिती नाही तुम्हाला, असतंय आपल्या बाजारात म्हणून. ये जावा जावा.
मित्रांनो गावात आता ही ऊसतोडी कामगार पण बाजारात असते, त्यामुळे गर्दी भरपूर होती. अजून थोडी कमी आहे तरी अजून भरपूर गर्दी बघा अशी व्हायला लागली आठवडे बाजार. कसा गजबजलेला दिसायला लागला आता, लाईट लागले मग अशी जरा उजेड होता. हे सगळं माळवं इकडं सगळे असे चालू असते. त्या जरा ट्रॅक्टरला अडचण येते बाजारामुळे वळायला.
तिथे अर्धा करू का? अरे यार बटाटे बाबा कशी किलो आहे ती?
तीस रुपये तीस.
आला कमी जास्त लावली जरा.
कमीच आहे राव शेठ.
शेड म्हणला आम्ही जातो आपलं रोज खेळ फकाना, तुम्ही शेड माना. कमी जास्त लावला का जरा?
कमीच आहे. चाळीस रुपये होते, आता कमी झाले ते.
हा मग बघतो चाळीसला तीस न कशाला लावतोय राव, वीस रुपये. हा
वीस घ्यायला नाही ते राव.
असू दे आता, काय तुमच्याच मानानं.
द्या बरोबर.
ताजा ताजा टमाटा आहे, घ्याय नको का?
नको व्हिडिओ काढू बाहेर, राहू दे आता.
त्याचं कशाला घेतो कसं राहू दे नाही तिथं.
आमचा बी काढा, आम्ही बी पाहिजे.
आमचं आम्हाला काम करावं लागतंय.
दिसला की.
आम्ही हजेरीत कामाला आहे दुसऱ्याकडे. का ताजे ताजे टमाटे ती कसं आहे बघा, नुसतं लाल भड आहे काय का नाही. हा कशी आहे ती? बर आहे ती. कशी किलो आहे ती? बर असू दे, द्या चला. शेतकऱ्यापासला माल आहे बघा कसा आहे नुसता एक नंबर. अय एवढा कसा आहे? किती देऊ कशाला? तसाच द्या की.
तसं द्या बरोबर.
भरवा तसाच टाको पिशवीत. काय नको राव, शेतकऱ्याचा आहे.
तुम्हाला एक पावशेर रुपये म्हणल्यावर
नको नको तसा नको राव, कमी ना द्या.
अर्धा देऊ का पावशेर?
हा, पावशेर द्या, पावशेर. माणसं नाही ते खायला, पैसे नाही ते.
आम्ही हो हे नीट बस आहे. मोबाईल मध्ये येते.
काय शेतकरी असे डळतात देते ते, त्यामुळे जरा बरं वाटतं घ्यायला बघा जरा.
हे मिरची, टमाटे, कोथमीर
मिरची नाही खात राव, आगा होते काय नाही. टमाटे घेतले ते आता. कोथमीर दहाला दोन द्या.
झालं एक आहे.
नाही नाही बरोबर आहे, दहाला दोन दिले. द्या दहाला दोन द्या. शेतकऱ्याचा माल आहे त्यामुळे दहाला दोन दिले बघा. मी घ्या पैसे वा तुमचं रोगत लगे.
ए कसा घेतला इथलं?
कसा दिला का नाही सांग यांना, कसा दिला वाटतं ह्यांनी पाहुणा
ए कसा घेतला सांगा तरी की.
हे काय हातात दिलाय? काय सांगा ना ते.
पाहुणा सांगते चाळीस रुपये किलो, पण तसा दिला आपली ओळख आहे म्हणून.
असं आहे काय?
हा इकडे चालतंय.
आम्हाला घ्यायचा एक किलो हो.
हा एक किलो का पाहुणे ओळखीन देऊ मग तुला पण तसाच.
हा हा, तसंच दिला तर चालतंय, एक किलो दिला तर चालतंय.
बघा नाही तर मला हाणायचं पाहुणं उठून भागावतो दुसऱ्याचं भागावतो या.
नाही नाही, तसं दिला तर चालतंय. बर
झाला.
झाला का? बस की.
अय, काकडी कशी आहे?
काकडी वीसला अर्धा आहे, होलसेल दरात आहे.
कशीच आहे? काय होलसेल जरा कमी लावा राव जरा.
खायला इकत घ्यायला फुकट आहे.
होय अवघड झालं मग, खायचं कोण आता इथं?
उलट झालं काय? खायला फुकट आणि घ्यायला एकच आहे.
द्या मग अर्धा. हा द्यायला फुकट म्हणा पाहिजे होतं. असं तर द्या आता काय.
एक जास्त दिली पैसे नाहीत म्हणून.
होय बरं झालं बघा, एवढा दिलदार माणूस भेटला मला.
काकडी वीसला अर्धा.
हे आपला दोस्त आहे बघा मेवाला. आता मेवा असाच दिसतोय आम्हाला एवढा भरून, पोत भरून दिसतोय मेवा आम्हाला स्वस्त मध्ये. ए याचं किती देऊ, पन्नास का साठ रुपये? फक्त शंभर झाला का? काय राव कमी लावा की राव, पैसे नाही ते एक तर.
किती असे?
बरं बरं असू द्या.
हा.
रील्स काढतात युट्यूबला टाकाय.
स्कॅनर ह्यांनी ठेवलाय पण बघा उलटा ठेवलाय, पण माझ्याकडे मोबाईल साधा आहे त्यामुळे पैसे काय सोडत नाही. उद्या सोडतो. चालेल का?
चालेल.
बघा नाही तर काय परत माणसाला फोन जावं लागला, कसला गिरायक भेटलं मला. हो, अँड्रॉइड काय काढलाय पण ह्यातनं जाय ना, काय दिसत नाही, कॅन होत नाही, कॅन होत नाही. बरं राहू द्या, असू द्या, चला. हो, दिलं ह्यांनी पोतं बांधून, चला. ए यार मटकीवाल्या, मटकी किती? पाच रुपयाची, पाच रुपयाची. पुढे जावा आला का काय लागा, असं कसं लागा दोस्त आहे लागा, पाच रुपयाची मटकी दे. दोघी तर हाताने घ्यायला लागले लागा. ते असू दे कशी असेल ते, दहा रुपये आहेत माझ्यापाशी.
आहे
हो, आणि त्यात मिसळून दे की काहीतरी.
व्हिडिओ
मिसळून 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 दे आम्हाला.
पाहिजे नोकरी यायची का असं?
मिरची दे की भाऊ आम्हाला, मिसळून दे आधी. म्हणजे प- काय मिसळून दे, ही मिसळून दे, दुसरं काय मिसळून देशील? हा वाटाणा टाक. तसं नाही लागा, सगळं कारण तुझ्यासाठी करतोय लागा, दे की आम्हाला तसंच. मग काय लागा, हो, पैसे असून ना दहा रुपयाचं देत नाही म्हणतोय, पुढे जावं म्हणतोय आम्हाला.
नुसतं मटकी आणि वाटण दात, मटकी वाटण दात.
अय, वीस रुपयाची बाहेर दे, वीस रुपयाचे थोडी. बारकी मोठी नाही आम्हाला, बारकी दे बाबा, ती करायची. वीस रुपयाचं दे. हा तेवढं बास झालं, बास झाले. माणसं लई नाही आपल्या, थोडं काय लई खायचं नाही. हा बास बास, ओके, तेवढं दिलं, बास झालं. वीस आता एवढे पैसे राहिले होते तीस रुपयात आहेत, काय काय घ्यायचं सांगा. गरम गरम भजी द्या पावशेर आम्हाला, भजी द्या पावशेर.
होय होय.
मिरची कुठली मिरची बाबा, उलटे कोल्हापुरी मिरची आहे. काढली भरतो येऊन कोल्हापुरी आता. आम्हाला लई नाही. गरम गरम भजी झालं दे बा, एक नंबर. मित्रांनो झाला बघा आता बाजार. तर आता निघालोय घरी. आता झाला, पिशवी घेतली, गाडी इथं लावलेली आहे. असे बाजारातली गर्दी, थोडी कामगार असल्यामुळे भरपूर गर्दी होती गावात. तर चला, तर निघूया आता घरी. Bye bye.